शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि झाडांच्यावर पण असे पावसामुळं खूप हिरवळ वगैरे आलेली आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे आज आम्ही सकाळी सकाळी आमच्याच जवळ असणाऱ्या मंदिरात जाणार आहोत. त्यामुळे लवकर आवरून आम्ही तयार होत आहे. आणि आता ही पहा पक्ष्यांची वगैरे किती किलबिलाट चालू आहे सकाळी सकाळी. पारिजातक पण छान फुललं आहे. तर आता आम्ही निघालो आहोत मंदिरात येण्यासाठी. जवळच आहे आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर. तर हे पहा असं सुंदर असं मंदिर आहे, वटेश्वर मंदिर. आमच्या घरापासून जवळच जुना बांधकामाचा नमुना असलेलं हे अतिशय छान असं मंदिर आहे. खूप प्रसन्न असं वातावरण असतं सकाळी आणि श्रावण महिन्यात तर इकडे भरपूर गर्दी असते. तर मंदिराच्या मागच्या बाजूला हे पहा असे विटाचं बांधकाम करून अशा जुन्या पद्धतीच्या अशा कमानी तयार केलेल्या आहेत. खूप जुनं मंदिर आहे, पण खूपच सुंदर असं बांधकाम आहे त्या मंदिराचं आणि प्रसन्न असं वाटतं तिथं गेलं की एकदम. आणि हे पहा असं मंदिर किती कोरीव आणि रेखीव असं मंदिर आहे दगडी बांधकामातलं. आणि मंदिरातून गेल्यानंतर आम्ही आज शेतावर जाणार आहोत, कारण पुरंदरमध्ये वाटाणा तर फेमसच आहे आणि आता आमचा वाटाणा तोडायला आलेला आहे. त्यामुळं आम्ही पटकन मंदिरातून दर्शन घेऊन आता शेतावर जाणार आहोत. पहा खूपच एवढी सकाळ असून पण किती गर्दी आहे मंदिरात. सासवडपासून अगदी एक दीड किलोमीटर अंतरावर आहे सासवड नारायणपूर रोडवर हे मंदिर. आणि खूप जुन्या पद्धतीचं मंदिर आहे हे दगडी बांधकामातलं आणि खूप सुंदर असं वातावरण आहे आजूबाजूचं. नदी, हिरवीगार गर्द झाडी आणि त्यातलं असं हे सुंदर मंदिर. त्यामुळं बरे बरेच लोक लग्नाचं प्री वेडिंग व्हिडिओ शूटसाठी इथे येत असतात आणि कायमच आता गजबजलेलं असतं हे मंदिर. तर आता आम्ही या मंदिरातून आता बाहेर आलो आहोत आणि बाहेरच्या बाजूला हे छान असं दगडी तुळशी वृंदावन आहे.
दोन हजार अठरा लिहिलेलं आहे तिथे, म्हणजे दोन हजार अठरामध्ये तयार केलेलंच आहे हा ओटा. आणि अशी सुंदर दीपमाळ आहे बाहेर. तर तुम्ही कधी सासवड नारायणपूर मार्गे जर जाणार असाल नारायणपूरला सासवड मार्गे, तर सासवडपासून अगदी एक किलोमीटर बाहेरच सुंदर असं मंदिर आहे आणि तुम्ही अवश्य भेट द्या, चांगावटेश्वर मंदिर. तर आता त्या मंदिरातून आम्ही परत घरी आलेलो आहोत. हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि आता डबे घेऊन आम्हाला शेतात जायचं आहे. पावसाळी वातावरण असल्यामुळं पाऊस पण येण्याची शक्यता आहे, त्यामुळं आम्ही पटकन आवरून निघालो आणि आता शेतात पोचलोय. तर आता हे वाटाणा तोडायचं काम करायचं आहे. पहिलाच तोडा आहे, अजून एवढ्या शेंगा लागलेल्या नाहीत, पण ज्या काही आलेल्या आहेत त्या तोडून घ्यायचं काम चालू आहे.
तू
शेतात तर खूपच सुंदर असं वातावरण आहे, हिरवगार शेत, सीताफळाची झाडं, समोर दिसणारा पुरंदर किल्ला आणि त्यावर उतरलेले असे हे सुंदर ढग, असं खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे.
आपल्याला दुधाचे बाटले परत.
तर हे पहा, मी असं वाटाणा तोडून घेत आहोत. छान हिरवागार मस्त असं वाटाणा आहे आणि आमच्या पुरंदरचा वाटाणा तर अगदी फेमसच आहे. पुरंदरच्या वाटाण्याला एक प्रकारे गोड अशी अप्रतिम अशी चव आहे. ज्या ज्यांना ज्यांना माहीत आहे हा पुरंदरचा वाटाणा, तर ते लोक आवर्जून सासवडला आल्यानंतर हा वाटाणा खरेदी करतात. तुम्ही कधी सासवड मार्गे किंवा सासवड पुरंदर परिसरात आलात तर हा पुरंदरचा जो वाटाणा आहे तर त्याची एकदा चव घेऊन पहा. खूपच सुंदर चवीचा आणि गोड चवीचा असा हा वाटाणा असतो. तर त्यामुळंच पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात पुरंदरचा वाटाणा खूपच फेमस आहे.
दोनशे अठ्ठेचाळीस. गोळ्या तीन टाइम खायचे. पाच पाच एम एल दोन टाइम घ्यायचे, तीन टाइम घ्यायचे.
तर आता हे वाटाणा तोडण्याचं आमचं काम चालू आहे हळूहळू. पाऊस येतोय मधून अधून, पण ते पावसातच तोडावा लागतो, कारण ऊन पडलं तर ह्या जाळ्या जळून जातात वाटाण्याच्या. त्यामुळं पाऊस पावसाळी वातावरणच लागतं ह्या पिकासाठी. हे पहा किती छान असं वातावरण आहे किल्ल्यावर. समोर किल्ला दिसतो आमच्या शेतातून. तर आता हे आम्ही तोडण्याचं काम चालू आहे वाटाण्याचं.
तिथं झालेलं आहे तोडून ते.
फाईव्ह स्टार देऊ?
हा, इथूनच राहिले.
किती वाली?
ते वाटाण्याचं पीक खूप जास्त पाऊस पण याला सहन होत नाही, त्यामुळं वाटाण्याचं पीक काही एवढं चांगलं आलेलं नाही. आणि ह्यात मध्ये मध्ये शेपू आहे, तर ती शेपूची भाजी मला सापडली, ती पण मी घेतली. इकडे आहे सीताफळाची बाग आणि सीताफळाच्या बागेत पण फळं लागलेली आहेत भरपूर, पण पावसामुळं बरीचशी फळं काळी पण पडलेली आहेत. जास्त पाऊस या पिकांना चालत नाही. वाटाणा आणि सीताफळाला पण जास्त चालत नाही पाऊस. पण यंदा खूपच पाऊस पडल्यामुळं निम बरंच नुकसान झालेलं आहे. बागेत पण अनेक प्रकारचे पक्षी येतात फळं खाण्यासाठी. त्या पक्ष्यांचा पण छान असा किलबिलाट ऐकू आला.
एकशे एकोणऐंशी. सकाळ संध्याकाळ जेवणानंतर ही अर्धी तासाला.
आणि इकडे ही छोटी छोटी फळं अजून तयार व्हायला अजून त्यांना अवकाश आहे. ती पण फळं पहा किती छान दिसत आहे. तर आता दुपार होत आलेली आहे आणि आता आमचं निम्मा झालेलं आहे तोडून आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. तर असं रानात जेवायला तर खूपच मजा येते. तर आता हे डबे आणलेले आहेत आम्ही. तर रानात चपाती, ही शेवग्याची आमटी आणि मेथीची भाजी असं डब्यात आणलेलं आहे. अर्चना होती माझ्याबरोबर, तिने पण छान अशी चवळीची भाजी आणलेली आहे डब्यात आणि चटणी.
भाजी काय गवारीची भाजी आहे. चवळी चवळी
तर आमचं खूपच छान असं जेवण झालं रानात.
चवळीची भाजी. हम्म. मेथी.
आणि रा रानात जेवताना खूपच असं मस्त असं फिलिंग येतं. अगदी कुठल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवलो तरी आपल्याला एवढं छान वाटणार नाही इतकं.
मग मी लोअर नीट सिरप कसे? त्या साडेचार टायमा.
खाली तर पाच.
तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.
मग मी कितीला बसल?